नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop YouTube चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत की अद्रकीचे भाव जे आहेत तर अजून थोडेसे कमी झालेले आहेत. आज आज आहे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, वरती दिलेलं बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ टाकला की लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि तुम्हाला अपडेट दररोजच्या दररोज मिळत राहील. शेतकरी मित्रांनो, सध्या अद्रक पिकामध्ये जे तर भाव दरवाढीमध्ये खूप तुफान खालती वरती वॉलेटाईल चालली, म्हणजेच एक दोन चार दिवसात दोन चार रुपये कमी होतात तर परत वाढतात, म्हणजे आठ दिवसाच्या अंतराने भाव कमी होत आहेत, कमी जास्त होत आहेत. तर तसंच झालेलं आहे. आता परत सदोतीस अडतीसपर्यंत सौदे जाऊन म्हणजे भाव जाऊन आज रोजी जे आहे तर आजचे आणि कालचे जे भाव आहे होते तर ते अठ्ठावीस ते तीस रुपयापर्यंत आलेले आहेत, कारण भाव रिवर्स आलेले आहेत, म्हणजे पाच सहा रुपयांनी परत भाव रिवर्स आलेले आहेत. याचाच अपडेट तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून द्यायचं होतं शेतकरी मित्रांनो. तर त्यामध्ये नवीन माल जो आहे, नवीन माल तो अठ्ठावीस ते तीस रुपये, जास्तीत जास्त बत्तीस रुपयापर्यंत, कारण मालाची क्वालिटी बघून पंजा माल असला, सुपर क्वालिटी माल असला तर बत्तीस रुपयापर्यंत. म्हणजे त्याच्यामध्ये तीन ग्रेड पडतात, एक हलका माल, मीडियम माल आणि एक चांगला माल, त्यानुसार तुमचे भाव असतात. आणि ज्या शेतकऱ्यांना सध्या द्यायचं आहे माल त्यांना हे माहीत असणं गरजेचं आहे की व्यापारी जर तुमच्या प्लॉट बघायला आले तर नवीन माल आणि जुना माल म्हणजे त्याच्यामध्ये फरक असतो, कारण जुना माल जो आहे तो नवीन मालापेक्षा एक चार पाच रुपयांनी महाग मागितला पाहिजे व्यापाऱ्यांनी. आणि सध्या तर खोडवा प्लॉट तर खूप कमीच आहे, जास्त नाहीच आहे, पण खोडवा प्लॉटचे जे रेट आहे तर ते आलेले आहेत या ठिकाणी, म्हणजे पाच सहा रुपयांनी वाढवलेले आहेत सदोतीस पस्तीस रुपयापर्यंत. म्हणजे हे आहे नवीन अद्रकीचे भाव जे आहेत अठ्ठावीस तीसपर्यंत आहे. आणि खोडवा जो प्लॉट असेल कोणाकडे शेतकऱ्याकडं जर क्वालिटी चांगली असेल तर त्यामध्ये सुद्धा दोन रुपये तुम्हाला व्यापारी वाढवून देऊ शकतो. हा माझ्या एरियाचा जे भाव आहे अद्रकीचे ते आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे सध्या काय भाव चालू आहे, तुम्ही तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलता मला कमेंट करून अवश्य कळवा, जेणेकरून याचा फायदा अजून जे शेतकरी बघतायत त्यांनासुद्धा होईल. आणि कारण की प्रत्येक जिल्ह्यामधले शेतकरी जर शेतकऱ्यांनी जर कमेंट केली की आमच्याकडे सध्या हा भाव चालू आहे तर इतर शेतकऱ्यांनासुद्धा ते कमेंट वाचता येतात आणि कमेंटवरून सुद्धा त्यांना भाव कळतो. कारण सिल्लोड सध्या सिल्लोड आणि फुलंब्री या साईडला जे आहे तर ह्या साईडला पण सध्या भाव जे आहे तर बत्तीस रुपयापर्यंत आहे. कारण माझ्या तालुक्यापेक्षा फुलंब्री, भोकरदन, सिल्लोड या साईडला दोन ते तीन रुपयांनी भाव जास्त असतात, हे मला निदर्शनास आलं, कारण मी आता सध्या याच्यामध्ये बऱ्याच व्यापाऱ्यांशी संपर्कात आलेलो आहे त्यामुळे, आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन पण येतात कन्नड त्या साईडला, कारण आपण काही प्लॉटला औषधं दिलेले आहेत बऱ्याच शेतकऱ्यांना, तर तिकडं फोनवर बोलणं होतं त्यावेळेस आपल्याला तिकडचे भावाचं अपडेट पण कळतं आहे काय चालू आहे सध्या. तर आणि सध्या स्थितीला हे झालं भावाची सम माहिती. आता आपण काही शेतकऱ्यांनी कमेंट केली होती की पाच महिन्याचा साडेपाच महिन्याचा प्लॉट झालेला आहे, सध्या कोणते ग्रेड आपण द्यावे, खत टाकावं किंवा द्यावं. तर वॉटर सोल्युबल सध्या बेस्ट आहे, कारण आपण वरतून खत टाकलेलं जे आहे त्याला लागण्यास वेळ पण लागतो पिकांना आणि ते टाकणंही शक्य होत नाही अद्रकीमध्ये. तर त्यासाठी आपण वॉटर सोल्युबल जे आहेत झिरो बावन्न चौतीस आणि तेरा चाळीस तेरा आणि त्यासोबत तुम्ही सल्फर एकदा महिन्यातून एकदा पंधरा दिवसातून एकदा सोडावं, कारण सल्फरमुळे काय होतं आहे की आपल्या प्लॉटमध्ये थंडी जास्त पडते, धुई पडते, त्याचे दुष्परिणाम होऊ नये म्हणून सल्फर सोडावं. सल्फरमध्ये हिटिंग असते, सल्फर हे बुरशीनाशकाचं काम पण करते, त्यासाठी एकरी एक किलो सल्फर तुम्ही ड्रीपमधून सोडू शकता. थंडी जास्त तुमच्या